भानामती करीत असल्याच्या संशयावरून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी तिघांविरोधात सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोनू होडे यांच्या फिर्यादीवरून सागर कुंभार, तौरस कारले, सागर सोनार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे सातारा रोडवरील रांका ज्वेलर्स शेजारील फिश मार्केट समोरील फुटपाथवर दिनांक पंधरा जून रोजी सकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास सोनू होडे यांना अनोळखी इसमानं चाकूनं गळ्यावर वार करून जखमी केले होते. त्यानंतर दिलेल्या फिर्यादीवरून सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये भादवी कलम तीनशे चोवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. दाखल गुन्ह्यामध्ये पोलिसांना अनोळखी आरोपीची कसलीही माहिती मिळत नव्हती. मात्र नंतर गुप्त माहितीद्वारे पोलिसांना अशी माहिती मिळाली की सोनू होडे यांना सागर कुंभार यांना चाकून मारून जखमी केलं होतं. दरम्यान पोलीस पथकानं सागर कुंभार याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केल्यानंतर हा गुन्हा तौरस कारले याच्या सांगण्यावरून केला असल्याचं सांगितलं. त्यासाठी तौरस कारले यांना पन्नास हजार रुपयांची सुपारी दिल्याची कबुली त्यानं दिली आहे. हा प्रकार गंभीर स्वरूपाचा असल्यानं तौरस कारले याला अप्पर डेपो येथून पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे तपास केला असता त्याने सदरचा गुन्हा सागर सोनार याच्या सांगण्यावरून केला असल्याची माहिती दिली. त्यासाठी सागर सोनार याच्याकडून दोन लाख रुपयांची सुपारी घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. तौरस कारले याच्या सांगण्यावरून सागर सोनार याला ताब्यात घेऊन तपास केला असता त्यानं त्याच्या शेजारी राहणारे सोनू होडे हे करणी भाडामतीसारखे प्रकार करून त्रास देत असल्यानं आणि आमचे घर भडकावण्याचा प्रयत्न करत असल्यानं सदरचे कृत्य केल्याचं तपासात सांगून फिर्यादी सोनू होडे यांना मारण्यासाठी तौरस कारले यास दोन लाख रुपयाची सुपारी दिल्याची कबुली दिली. दरम्यान पोलिसांनी सागर कुंभार, तौरस कारले, सागर सोनार याच्याविरुद्ध भादवी कलम तीनशे सात, एकशे वीस ब, चौतीस प्रमाणे कलमवाढ केली आहे. तीनही आरोपींना दाखल गुन्ह्यात अटक केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज पोटरे हे करीत आहेत.